या ठिकाणी बक्षीस प्रदान करतोय निखिलजी कांबळे.
बेचाळीस किलो वजनी गटातील तिन्ही बक्षीस सन्माननीय निखिलजी कांबळे यांच्या वतीने आहेत. प्रथम, द्वितीय आणि तृतीय. माननीय निखिलजी कांबळे आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचंय. चांदीची जी गदा आहे हा
सर, पारस बिडकर हात वर करा. प्रथम क्रमांकाचा मानकरी स्टेजवरती आहे. द्वितीय क्रमांकाचा मानकरी शुभम परदने हात वर करा. शुभम परदने स्टेजवर आहे. तिसऱ्या नंबरचा मानकरी देवानंद राऊत हात वर कर देवा, स्टेजवरती गेलेला आहे, आलेला आहे. आणि चौथ्या नंबरचा मानकरी असणारा आदित्य सूर्यवंशी.
बावन्न किलो वजनी गटातील ज्यांनी आपल्याला या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे ते सन्माननीय विलासजी फाटके, आपल्याला विनंती आहे, आपण समोर यायचं.
शबास.
विलासजी फाटके, कृपया आपण समोर या. माननीय विलासजी फाटके आपल्या संयोजन समितीतील सदस्य आणि अरुण भाऊंचे अतिशय जिवलग स्नेही मित्र माननीय विलासजी फाटके यांच्या वतीनं बावन्न किलो वजनी गटातील आपण पारितोषिक बक्षीस प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाचे बक्षीस या ठिकाणी व्यासपीठावर सुपूर्द करतोय. तिन्ही मल्लांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतोय.
त्याचप्रमाणे Takalkar sir,
Kusalkar sir,
Kusalkar sir,
sir, चार नंबरचं बक्षीस दोन दोन हजार रुपये आहे, तुम्ही ते लक्षात ठेवा.
ओके. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस देखील दोन हजार रुपयांचं आहे. ज्यांचा चौथा क्रमांक आला असेल त्यांनी देखील व्यासपीठाकडे यायचंय.
धन्यवाद. तीन नंबर सर आतापर्यंत होते, परंतु मनाचा मोठेपणा असावा लागतो. पैसा सगळ्याकडे पण देण्याची दानत असावी लागते, ती मुंडे परिवाराकडे आहे. चौथ्या नंबरचा सुद्धा मोकळ्या हाताने पूर्ण जाणार आहे. टाळ्या करा सर अरुण भाऊसाठी, उदय भाऊसाठी, नंदभाऊसाठी. खऱ्या अर्थानं हे दातृत्व असावं लागते. आणि रात्री गुरुवारी आदरणीय रवींद्र बोत्रे सरांनी सूचना मांडली आणि खऱ्या अर्थानं कुठलाही आडाविडा न घेता एवढे पैसे जातील आणि अठरा हजार जातील असं नाही. खऱ्या अर्थानं पहिल्यांवरती प्रेम करणाऱ्या खेळाडूंचं कुटुंब आहे मुंडे कुटुंब. आणि एक वैशिष्ट्य सांगतो उद्या, या लाल मातीशी ज्यांना प्रामाणिकपणे काम केले त्या लाल मातीनं त्या कुणालाही भरभरून दिलंय. तुम्ही कुणाची नावं काढून बघा. आमदार महेंद्र लांगेने स्पर्धा घेतली, तीन वेळा आमदार आहे. मुरली महार केसरी घेतली, खासदार आणि केंद्रीय मंत्री आहेत. असे कितीतरी आमदार, कितीतरी खासदार आणि कितीतरी मंत्री आहेत ज्यांनी लाल मातीशी प्रामाणिकपणा दाखवला. या लाल मातीने त्यांना काही कमी पडलेलं नाही. अरुण भाऊ सुद्धा या लाल मातीशी प्रामाणिक करत आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये माझं वाक्य लिहून ठेवा, अरुण भाऊच्या गळ्यामध्ये या राज्यातली फार चांगली जबाबदारी पडल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थानं कौतुक आहे. एवढं सोपं नाही. घरी एखादा छोटा कार्यक्रम म्हणला तरी चार माणसं हुकतात, चार गोष्टी कमी जास्त होतात, परंतु.
सगळी लोक एकत्रित राहून एक दिलाने देश कार्य, धर्म कार्य, देव कार्य, राष्ट्र कार्य मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होत आहे. कौतुक आहे. दोन तीन लाल दोन निळा तीन असा गुणफलक आहे चालू कुस्तीचा. बेचाळीस किलोची फायनल सुरू आहे आणि इकडं पंचावन्न किलोची तिसऱ्या चौथ्या नंबरची कुस्ती चालू आहे. त्यानंतर फायनल सूरज जाधव लाल पट्टी विरुद्ध जाधव सत्तरकर गेवराई निळी पट्टी. पहिल्यांदा तयार व्हायचंय. शबास. बेचाळीस किलोची अटी तटीची कुस्ती चालू आहे.
वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशचे उपाध्यक्ष, खरं तर वंचित दलितांचा एक मुलुख आणि बुलंद तोफ एक आवाज, शेवगावचे भूषण सन्माननीय प्राध्यापक किसन चव्हाण सर यांचं व्यासपीठावर या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय चव्हाण सरांचे मी संयोजन समितीच्या वतीनं, अरुण भाऊ मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी अगदी आदरपूर्वक सहर्ष स्वागत करतोय आणि अरुण भाऊंना विनंती करतोय, आपण प्राध्यापक किसन चव्हाण सर यांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते करायचा आहे.
गणेश दसपुते सर, मुंगी पेठेचे कुस्ती कोच, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आणि खऱ्या अर्थानं अरुण माध्यमातून सुसज्ज अशी तालीम या ठिकाणी सुरू झालेली आहे. पंधरा जून पासून त्या ठिकाणी डोगरा सर, अभिषेक डोगरा एन एस कुस्ती कोच हे या ठिकाणी शिकवायला सुरुवात करतात. आजूबाजूच्या भागातल्या पैलवानांसाठी खास सुवर्ण संधी आहे. आपली पोरं जवळच्या तालमीत पाठवा.
प्राध्यापक किसन चव्हाण सर यांचा सन्मान या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं व्यासपीठावर संपन्न होतोय. त्याचप्रमाणे शेख प्यारेलाल भाई हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे प्रमुख यांचा देखील सत्कार या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं संपन्न होतो आहे. हनुमान आखाडा पुणेचे सर्वेसर्वा कोच
राम
राम राजपूत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. राजपूत सरांचं देखील मनापासून स्वागत आहे.
त्यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होईल. आपल्या जियाज भागातून बीड सारख्या जिल्ह्यामधून पुण्यामध्ये जाऊन कुस्ती कोच आहेत. फार चांगले पैलवान घडवण्याचं काम ते पुण्यात करतात. त्यांचा सन्मान त्या ठिकाणी संपन्न होतोय.
अरुण भाऊंच्या हस्ते सन्मान्य
राम राजपूत सर, महाराष्ट्रातील प्रसिद्ध कोच
यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय.
अविनाश गाडे आणि विराज काटे. अविनाश गाडे. आणि या ठिकाणी महान मल्ल सम्राट महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी पहलवान गोकुळ आवारे यांचा सन्मान व्यासपीठावर अरुण यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. डीवायएसपी अर्जुन पुरस्काराचे मानकरी राहुल आवारे यांचे छोटे बंधू वस्ताद बाळासाहेब आवारे यांचे धाकटे चिरंजीव मल्ल महान मल्ल सम्राट महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी गोकुळ आवारे यांचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न होतोय. आणि इकडं प्रणव खंडागळे तृतीय क्रमांकाचा मानकरी, तर चतुर्थ क्रमांक.